मित्रांनो, आपले मामभाऊ जे आहे ते आता भेटले आहे, तर याच्याच घरी आपण आता पालखी घेऊन चाललो. आणि याची स्माईल बघू शकता कशी आहे स्माईल तर. आणि आपले गणेश बोरकर तर माहीत आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे. आणि आता आपण तानबाजी मोठे बाबाच्या घरी आलो, ते इथं पालखी आता नेणार आहोत, तर तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि सकाळचे वाजले 9:30 आणि मी सकाळ सकाळी vlogला सुरुवात केली ना. आपले किट्या जे आहे बसून आहे. आणि आज आपल्या गावामध्ये पालखी आली आहे, तर हेटीमधून, तर गोदर्शे महाराजची. ते आपल्या गावामध्ये दरवर्षी पालखी येते, तर मागच्या वर्षी पण आली होती, पण ह्या वर्षी पण आली. तर आता मी आंघोळ वगैरे करून घेऊ आणि मग तिकडे जाऊ. तर आता ते अनाऊन्समेंट करताय की आपल्याला पालखी हनुमानजी नाही, सॉरी तानबाजी आपल्या मोठे बाबा आहेत ते त्याच्या घरी जात आहे. तर आपण जाऊ आणि तुम्ही vlog पहा आणि एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आंघोळ केल्यावर भेटू आपण. आंघोळ तर झाली आणि भजन चालू झाले तिकडं. तर आपला किटू बसून आहे आणि दादाजी निशाण घेऊन अंदर जात आहे. तर तन्नू आपला कोंबडा आणि आता तेल वगैरे लावून घेतो आणि मग आपण जाऊ पालखीकडं. तर आता ते गोंदू आपाजीच्या घरी पालखी आहे आणि आपली दादी जी आहे बसून आहे शांत, गाऊ नका, तिची तब्येत बरोबर नाही, नाहीतर ते पण आपल्या त्या पालखीकडे गेली असती. तर आता मी तेल वगैरे लावतो, मग भेटू आपण. मित्रांनो, आता मी तयारी वगैरे झाली आपली आणि आता जाऊ तिकडं पालखीकडं. आणि इकडं आता पालखी जी आपली आता कार्तिक पौर्णिमापर्यंत आहे, ते बी 15 तारखेपर्यंत. आणि सकाळ संध्याकाळ जेवणाची काही टेन्शन नाही आपल्याला, जेवण सकाळ भेटते आणि संध्याकाळी जेवणच भेटते.
तर फुल टाईटपैकी जेवण होते आणि 15 तारखेपर्यंत आपली ते पालखी राहणार आहे गोदर्श महाराजची आणि मग ते दुसऱ्या गाव येवतीला जाणार आहे. तर ते आपल्याच गाव आहे पहिलं, ते पहिलं हे ठेवून आपल्या गावाला येते. तर आपली दादीची आहे तब्येत बरोबर नाही म्हणून ते पालखीला गेली नाही. तर आपले दादाजी बसून आहे आणि तन्नू देवपूजा करत आहे. तर मी आता जाऊ आपण तिकडं आणि vlog एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. सेकंड, मला जे आहे मी ब्लॉगर आहोत, आपल्याला नाही का गावामध्ये परमिशन आहे, आमंत्रण असो का न असो, जेवण करायला जायचं, व्हिडिओ करून घ्यायचे मस्त आणि व्हिडिओ करत जायचे. तर आपली तन्नूबाई पूजा करते आणि दादाजी बसून आहे. दादी इली आता दवाखान्यात न्यायला लागेल आपल्याला नंतर. तर तिकडं पालखी वगैरे झाल्या तर आपण जाऊ तिकडे. आणि आता गोंदू आपाईच्या घरी पालखी आहे आणि मग जाणार आपल्या तानबा मोठ्या बाबाच्या घरी आता पालखी जाणार आहे. तर आपण जाऊ तिथं आणि तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग पहा.
गोधर्ष्या गोस्वामी महाराज की जय.
बोरकर साहेब मिळाले म्हणजे आपले मामाजी आणि आपले हे गावंडे खूप दिवसामध्ये आपल्या ब्लॉगमध्ये आले, तसे सहसा येत नाही. आणि आपले नेहमीचे आपले बोरकर तर माहीत आहे आपल्या ब्लॉगमध्ये येतच राहते. आणि इकडं पूर्ण आपल्या इकडं भजन चालू आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, आपले मामभाऊ जे आहे ते आता भेटले आहे, तर याच्याच घरी आपण आता पालखी घेऊन चाललो. आणि याची स्माईल बघू शकता कशी आहे स्माईल तर. आणि आपले गणेश बोरकर तर माहीत आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे. आणि आता आपण तानबाजी मोठे बाबाच्या घरी आलो, ते इथं पालखी आता नेणार आहोत, तर तुम्ही बघू शकता.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight.
पालखी पोहोचली आहे तानबाजी मोठे बाबाच्या घरी, बघू शकता. आता हे यायचं घर आहे आणि तिथं पालखी जाऊन राहिली. आणि आपले विकी भाऊ जे खूप दिवस झाले आपल्या ब्लॉगमध्ये आले आणि तेही म्हणतात ते ब्लॉगमध्ये घेते का नाही, तर त्याला घेतलं मी फायनली. आणि आपला गणपत पा कसा पाहिजे, अक्कल वक्कल नाही का जाना बे इकडे जाण ना.
चला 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 पा.
तर आता आम्ही चला, तर आता आम्ही जाऊ
तर पालखी अंदर गेलेली आहे तरी पा.
का पा म्हणते.
अरे पालखीले पा, मले नाही.
अच्छा पालखीले पा, थांब थांब थांब. तर आता आम्ही
Going to the end of time, I can see the deadlight. Eyes were perfect. Is it really the end?